खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजी महापालिकेच्या सेल्फी पॉइंटला नागरिकांचा चांगला प्रतिसाद. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत विविध उपक्रमाचा प्रारंभ केला आहे. या मोहिमेअंतर्गत 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
आत्ताच एक भाग म्हणून महापालिकेच्या आवारात सेल्फी पॉईंट उभारला आहे. सदर सेल्फी पॉईंटला नागरिकांनी चांगली पसंती दिली असून महानगरपालिकेमध्ये येणारे अनेक नागरिक तिरंगा हातामध्ये घेऊन फोटो काढण्यात दंग असल्याचं चित्र गेल्या 2 दिवसापासून दिसत आहे. यातील काही नागरिक सेल्फी काढत आहेत तर काही नागरिक इतरांकडून फोटो काढताना दिसत आहेत. सेल्फी व फोटो काढत असताना नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत असल्याने प्रशासनाकडूनही समाधान व्यक्त करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.